सॉरी सॉरी, लय कमी आल्या का? सॉरी. पूजाताई welcome, स्वागत आहे पूजाताई. हाय, झालं का तुझं जेवण पूजाताई? स्वागत आहे तुझं लाईव्हमध्ये. संकेत दादा welcome, स्वागत आहे संकेत दादा. हाय. कल्याण दादा welcome, स्वागत आहे कल्याण दादा. हाय. शशी दादा welcome, स्वागत आहे शशी दादा. जय भीम, नमो बुद्धाय वहिनी, तुम्हाला पण क्रांतिकारी कडक जय भीम, जय शिवराय. भैरव दादा welcome, स्वागत आहे भैरव दादा. हाय. नाश्ता केला का? हो, नाश्ता केला, झाला माझा नाश्ता. तुमचा झाला का? भैरव दादा, दीदी तू कुठं गेली आहे? बाबा कुठं नाही, इथंच इथंच बसली. कल्याण दादा हाय ताय. हाय दादा, झालं का जेवण? कल्याण दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. भैरव दादा, शशी दादा, शशीराज दादा हाय. पूजा दिदी हाय. मधुकर दादा welcome, स्वागत आहे पुन्हा मधुकर दादा हाय. नाना दादा काम काय करतो? दादा काहीच काम करत नाही, रिकामी टेकडी मी, कामच नाही मला.
बरं वाटत नाही का बहिणी? बरं वाटतंय मला. Thank you thank you पूजा ताई, शुभेच्छा दिल्याबद्दल thank you. वैभव दादा, यमुना दिदी हाय. ताई माझी कमेंट पिन कर. कोणती कोणती कमेंट पिन करू? हे विश केलेली, विश केलेली का दुसरी? ना दादा, चेहऱ्यावरून वाटत नाही, चेहऱ्यावरून वाटत नाही. काय वाटत नाही चेहऱ्यावरून दादा? चेहऱ्यावरून काय वाटत नाही? रामदादा welcome स्वागत. चष्मा कुठं ठेवलाय? चष्मा आज लावलाच नाही. राम दादा, कुमार दादा welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. श्याम दादा कमेंट जरा व्यवस्थित कर, कमेंट जरा व्यवस्थित कर. I love you म्हणायचं आहे तर घरी जाऊन आईला बहिणीला बोल. मला I love you बोलणारा माझा नवरा भक्कम आहे दादा. तुला बोलायचं तर घरी जाऊन तुझ्या आई बहिणीला बोल. बस वरच्याच नको टाकू, फक्त ते नाही याच्यात टाक, ते नाही याच्यातच टाक. भैरव यमुना दिदी जेवण केलं का? वाघमारे दादा welcome, स्वागत आहे वाघमारे दादा. ताई तू दिवाळीला माझ्या घरी ये. दिवाळीला तुमच्या घरी येऊ? कुठं येऊ दादा तुमच्या घरी दिवाळीला सांगा, नक्की ये. पूजा ताई, ताई बड्डेचं विश केलेली, ती विश केलेली हां ओके केली. चष्मा शिवाय मज्जा नाही. लावला लावला चष्मा लावला. शिशादा शिवाजीनगरला आलो होतो वहिनी, ती रिप होती. ओके. यमुनाबाई विनोद तुझ्या बहिणीला विनोद विनोद आज आहे ना चांगलं कमेंट कर. आज मी शिवाय द्यायच्या मूडमध्ये नाही, पण आज जेवढे जेवढे घाण कमेंट आहे ना पूजा ताई, जेवढे क्लीन शॉट काढून घे. उद्या मी डायरेक्ट कंप्लीट करणार आहे, युट्यूबवाल्या का कंप्लीट करणार आहे आणि युट्यूबवाल्याकडून नंतर मग सायबरमध्ये जाईल.
मी असं शिवाय द्यायच्या मूडमध्ये नाही. तुम्हाला जे काय आई निजवायची तेवढी निजवा आजच्या दिवस. काय तुम्हाला चान्स देते तुम्हाला आई निजवायची. आज फुल परमिशन तुम्हाला आई बहीण निजवायची फुल परमिशन. जेवढी आई निजवायची तेवढी आई निजवा, तेवढी बहीण निजवायची तेवढी बहीण निजवा, तुम्हाला फुल परमिशन. पण उद्या मग तुमची आई माई मग एक करल, मग मग तुमची उद्या आई माई अशी एक करल ना की डायरेक्ट तुम्ही कोमात गेले तरी चालेल. रामदादा हाय, जेवण झालं का रामदादा? ताई पार्टी काय देणार आहेस? ये पार्टी तुला येते, तू येणार असेल तर पार्टी तू जे म्हणाल ते, पण तुला यावं लागल. भैरव दादा, मीरा दिदी तुझा वाढदिवस आहे का दिदी? नाही दादा, माझा वाढदिवस नाही, आपला खलनायक दादाचा वाढदिवस आहे. रात्री सांगितलं ना, खलनायक दादाचा वाढदिवस आहे, माझा नाही. श्याम दादा हाय. बाबासाहेब दादा welcome, स्वागत आहे. जय भीम दादा. गोपाल चव्हाण दादा welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये आहे तुम्हाला. श्याम दादा गुड आफ्टरनून, गुड मॉर्निंग नाही, पावणे एक वाजलाय, good afternoon, happy Diwali, happy Diwali Shyam दादा. लाईक डन दादा, thank you. Shyam दादा लाईक डन. विक्रम दादा welcome, स्वागत आहे विक्रम दादा. माझ्या सर्व बहीण भाव माझ्या सर्व भाऊ बहिणीला क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय लहुजी, जय आदिवासी, जय हिंद, जय भारत, जय वंदे मातरम. नमस्कार सर्वांना, दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Same to you. Sangeeta Nikam, पण नेमकं कोणी? संगीता निकम दादा आहे का वहिनी आहे? स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. मीराताई जय भीम, जय भीम. कोणी सांगा मला, दादा की ताई वहिनी? स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये विक्रमदा. मीराताई तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुढील आयुष्य सुखाने आणि समृद्धीने जावीच बुद्ध चरणी प्रार्थना. Thank you thank you दादा. प्रतीक्षा ताई हॅपी बर्थडे ताई, thank you प्रतीक्षा ताई. वेडूबाई क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय जिजाऊ. ओमकार दा नमस्कार ताई साहेब, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सेम टू you Omkar दादा. ताई माझा पण वाढदिवस आहे तसं का म्हणते ताई? तुझ ताई तुझा पण वाढदिवस आहे असं का म्हणतेस? माझा पण वाढदिवस आहे का? <laughs> ओके चालेल, ठीक आहे चालेल. नाही पण का आपल्याला वाढदिवस खलनाचा साजरा करायचा, माझा नाही. खलनायक दादाचा वाढदिवस साजरा करायचा आहे. विक्रम दादा, चंद्रभान दादा क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय, जय शिवराय. नमस्कार. तुमचं दोघांचं काय नेमकं झालं? मला आज फोन करायला वेळ भेटला नाही बरं का, आणि तुम्ही काय फोन केला नाही.
राधे राधे. कुणीही चुकीची कमेंट करू नका. मी आज चुकीची कमेंट केली तर आज मी शांतच बसणार आहे, आज काहीच बोलणार नाही. पण उद्या मग त्यांची आई मा एक करून, मग त्यांची आई मा अशी एक करा मसाना सुधीच्या दिवशी, मग विचार करा. मग यमुनाबाई, विक्रम दादा जय भीम जय शिवराय नमो बुद्धाय. भैरवनाथ दादा क्रांतिकारी जय भीम जय संविधान नमो बुद्धाय जय शिवराय नमस्कार. रुपेश दादा, मीराताई नमस्कार. नमस्कार रुपेश दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. जेवण झालं का रुपेश दादा? पवन दादा जी चोवीस तास पत्रकार. पवन दादा झालं का जेवण? स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि दादा welcome, स्वागत आहे. अनिल दादा, ताई साहेब वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you thank you दादा. अनिल दादा, रुपेश दादा हाय. यमुनाबाई, वैभव तू कसा आहे? वैभव तू कसा काय झाला? वैभव तू कसा काय झाला रे? तर दादा, यमुना दिदी तुला काय झाले आहे दिदी? वैभव कसा काय झाला म्हणजे मला काय समजलं नाही. शशी दादा, वहिनी वहिनी तुम्हाला शशी बाबा कडून वाढदिवस लाख लाख हार्दिक शुभेच्छा. Thank you thank you. Bhairav दादा आणि कम दादा हाय, वाढदिवसाच्या शुभेच्छा ताई. Thank you दादा. दादा की वहिनी कोणी सांगा. खलनायक दादा या लवकर. शिशिरा दादा क्रांतिकारी जय भीम जय संविधान नमो बुद्धाय जय शिवराय नमस्कार. भैरव दादा, मीरा दिदी तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you thank you Bhairav दादा. रमेश दादा welcome, स्वागत आहे रमेश दादा. हाय ताई, हाय दादा. झालं का जेवण रमेश दादा? अनिल दादा, खलनायक भाऊ वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रशांत दादा welcome, स्वागत आहे प्रशांत दादा. हाय, जेवण झालं का प्रशांत दादा? ताई मी बोलते, ताई मी ताई मी बोलते. वहिनी वहिनी का तुम्ही? काय झालं प्लॅनिंग? येत आहे ना तुम्ही? तीन चार तीन तीन दोन तू दोन तीन वाजेपर्यंत या. जय संविधान ताई. विक्रम दादा जेवण केलं का? जाधव दादा काय नाही. रमेश दादा हॅपी बर्थडे ताई. Thank you thank you Ramesh दादा. पवन दादा ताई वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा ताई. Thank you thank you पवन दादा. संजय दादा जेवण झालं का? तुझा नाश्ता झालाय माझं जेवण लाई संपल्यावर. राहुल दादा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा ताई. Thank you thank you Rahul दादा, स्वागत आहे तुझं लाईव्हमध्ये. दोन दिवस कुठे काय होता राहुल दादा तू?
प्रेमजीत दादा welcome, स्वागत आहे तुम्हाला. नावी दादा welcome, स्वागत आहे. हॅपी बर्थडे, thank you दादा. आरती ताई welcome, स्वागत आहे. आरती ताई हाय ताई, जेवण झालं का आरती ताई? स्वागत आहे तुझं लाईव्हमध्ये. विक्रमदा भैरवनाथ दादा जेवण झाले का? राहुल दादा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you thank you Rahul दादा. ताई मीच बोलते, ताई मी बोलते, मी बोलते, मला काय समजना, बोलतो ताई मीच बोलते. शशिदा विक्रम भाऊ न तुम्हाला क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धा, जय शिवराय. विक्रमदा वेडूबाई तब्येत कशी आहे? हो ओके ओके. मग येत आहे ना तुम्ही वहिनी, येत आहे ना तुम्ही? तीन दोन अडीच वाजेपर्यंत या. प्रशांत दादा welcome, स्वागत आहे प्रशांत दादा. वाढदिवसाच्या शुभेच्छा. Thank you thank you Prashant दादा. पूजा ताई वा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. प्रशांत दादा हाय. भैरव दादा यमुना दिदी तुम्हाला काही रिप्लाय पण नाही दिला, काल पण नाही दिला, आज पण नाही दिला रिप्लाय, म्हणून बोललो दिदी. मीरा ताई कुठं यायचं आहे, काय काम आहे का? काहीच काम नाही, पण म्हटलं या, काम तर काहीच नाही. अनिल दादा ताई साहेब आज मग सगळ्यांना आमंत्रण आहे ना? आमंत्रण कुणालाच नाही, कारण आज नेमके माझे काका वारले, आईचे मावस भाऊ मावस मेवना इथंच, ते आता ते आले तुमच्या दाजी नाही ते मग तिला जातील.